बघू शकता आपण आता नदीच्या जवळ आलोय आपण. बघू शकता कशा मोटरी असा रस्त्याने यावं लागते वावरातून. हे बघू शकता मोटरी, पूर्ण दारणा नदी. मस्त प्रकारे नजारा आहे. इकडं खाली सांभाळून जावं लागते पाहून पाहून, कारण की केबलिंगचे जॉईंट. अशा प्रकारे पायी पायी यावं लागते. अजून धरण भरायचं बाकी, इथपर्यंत भरते असं वरपर्यंत पूर्ण. ते मोटर बघू शकताय आणि आपली मोटर त्याच्या ह्या घराच्या त्या साईडला आहे. ही आता आपल्या शेजारच्यांची मोटर आहे. आपण आता ती आवनीसाठी पाणी घेतलं होतं ना, त्याच्याकरता चालू केली होती. आता ती बंद करायची. हे असं असते. पहिला असं हात लावावा लागते. हे लॉक खोलायचं. कारण की पावसाळ्यामुळं थोडी गडबड राहते ना. हे असे फ्यूज असत आहे, चेक करायचा, काढून घ्यायचा. झाली आपली मोटर बंद. अशा प्रकारे वापस लावून घ्यायचा.